संगणकीय क्षेत्रात नामांकित असलेल्या सिध्दीविनायक ग्रुप या फर्मचा नूतन अद्ययावत दालनाचा भव्य शुभारंभ आज संपन्न झाला. गेल्या अनेक दिवसांपासून सिध्दीविनायक ग्रुप हा संगणकीय क्षेत्रात काम करत असून कामाचा प्रदीर्घ अनुभव असलेली फर्म म्हणून सिध्दीविनायक ग्रुपची ओळख आहे. नवीन फर्मचा शुभारंभ आज अभिनव शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय मधुभाऊ नवले यांच्या हस्ते फीत कापून संपन्न झाला. यावेळी विविध मान्यवर देखील उपस्थित होते. Computer, laptop, printer, C C T V, inverter, solar त्यासोबतच सेल्स अँड सर्व्हिसेस या सुलभपणे पुरविण्याचा सिध्दीविनायक ग्रुपचा मानस आहे. या सिध्दीविनायक ग्रुपचे श्री विनायक अर्जुन भुजबळ, सौ स्मिता विनायक भुजबळ, चिरंजीव दीपक रंगनाथ घायवट हे संचालक म्हणून काम पाहत आहेत. आपल्या computer, laptop, printer, C C T V, inverter, solar त्यासोबतच या निगडीत सर्व्हिसेस देखील सुलभ पद्धतीने आम्ही आपणास देऊ असे आव्हान सिध्दीविनायक ग्रुपच्या संचालकांकडून देण्यात येत आहे. संपर्कासाठी पत्ता: सारडा पेट्रोल पंपाच्या मागे, डावरे हॉस्पिटल शेजारी, अकोले.
संस्थेमध्ये विनायक भुजबळ आणि स्मिता पुंड भुजबळ हे दोघे पण सर्व्हिस करत होते. विशेष करून दोघांचंही प्रावीण्य सॉफ्टवेअर हार्डवेअरमध्येच होतं. स्मिता मॅडम अद्यापही अभिनव शिक्षण संस्थेमध्ये याच विभागाच्या प्रमुख म्हणून, कॉम्प्युटर सेक्शनच्या प्रमुख म्हणून काम पाहतात. विनायकनं मात्र काही दिवसांच्या पूर्वी, काही वर्षांच्या पूर्वी आपली स्वतःची एक फर्म सुरू केली. आज त्या फर्मनं एक नवा आकार, एक नवी व्याप्ती या फर्मनं आज प्राप्त केलेली आहे. छोट्याशा दुकानात आम्ही त्यावेळेला उद्घाटन केलं होतं. आज तर बरे लोक आहोत आम्ही, तितके पण लोक नव्हतो तेव्हा. आणि त्यावेळेला अपेक्षा आम्ही ठेवलेलीच होती की सर्व्हिस करण्यापेक्षा व्यवसाय उद्योगामध्ये धाडसाचं पाऊल असतं, त्यामुळं रिस्क फॅक्टर अधिक असतो, पण लढावं लागतं आणि नंतर जिंकावं पण लागतं. विनायक आणि स्मिता दोघांची पण एकत्रितपणे जी काही साथ मिळाली आणि या व्यवसायाची, ह्या फर्मची व्याप्ती वाढली. आता कितीतरी मोठी कामं ते घेत आहेत आणि एक विश्वासार्हता, टेक्नॉलॉजीमध्ये विश्वासार्हता पण आवश्यक असते. आपण जी काही सिस्टम तिथे इन्स्टॉल करतो त्यानुसार त्याचा लाभ संबंधितांना घेता आला पाहिजे. हे क्षेत्र आता तर असं होऊन बसलेलं आहे की ज्याला काही मर्यादाच राहिल्या नाही, अमर्याद असं हे क्षेत्र आहे. पूर्वी ज्याला आपण जादू म्हणायचो किंवा जादुई असं काहीतरी म्हणायचं, आता तसं सगळं बघतोय की आपण आज या क्षेत्रामध्ये तशाच प्रकारचं एक भव्य दिव्य अशा प्रकारचे कामं आता होत आहेत. अकोले शहरामध्ये अशी फर्म असावी आणि वेगळी वेगळी कामं ही या फर्मच्याद्वारे केली जावी. सी सी टी व्ही कॅमेरे असो, अगर हार्डवेअर सॉफ्टवेअर संबंधी कोणती पण कामं असो, फार उत्तम रीतीनं हे दोघे पण हे काम करतायत. विनायक भुजबळला आम्ही अभिनवची अनेक कामं दिली आणि फार फारच उत्तम, त्याचा रिझल्ट अतिशय उत्तम आहे. अशी सगळीच कामे त्या ठिकाणी त्यांनी केलेली आहेत. यापुढे पण ते करतील. कष्टाळू आहेत, विश्वास ठेवावा अशा प्रकारचं हे कुटुंब आहे. विनायकच्या वडिलांनी सुद्धा गुजरातमध्ये त्यावेळेस काम केलं होतं. नंतर सेल्समन म्हणून आपल्याकडं प्रवरामध्ये सुद्धा काम केलेलं आहे. कष्टाला बरकत असेल तर पुढे जाऊन नंतरची आपली जी काही मुलं बाळं आहेत ती अधिक कष्टाला पुढे जातात आणि एक चित्र बदलून जातं. काल आपण किती प्रतिकूल परिस्थितीत झगडलो आणि त्या झगड्याचं आपल्याला आज काहीतरी यश मिळतंय, समाधान लाभतंय. आपणच आपल्या मनाशी आपल्याबद्दलच एक कॉन्फिडन्स घेतो आणि बस धन्य झालो असं आपण म्हणतो. अशा स्थितीपर्यंत हा परिवार इथपर्यंत पोहोचला आहे. पण थांबायचा प्रश्नच येत नाही, अधिक पुढे जावंच लागतं. थांबता कुणालाच पण येत नाही. सिध्दीविनायक ग्रुप सुद्धा थांबणार नाही, पुढे जात राहील. अपेक्षा ठेवूया आपण की याही पेक्षा व्यापक काम ते यापुढे विस्तारित स्वरूपात करतील. या फर्मची ख्याती ही उत्तर महाराष्ट्राच्या पर्यंत अधिक पोहोचावी, दूरवरची कामं त्यांना मिळावीत आणि सुयश त्यांना लाभावं. ज्याला कष्टातनं स्वास्थ्य आणि समाधान आपण म्हणतो, तसं कष्टातलं स्वास्थ्य आणि समाधान भुजबळ परिवाराला लाभेल, निश्चित लाभेल. यापुढे पण यशाचा हा जो काही आलेख आहे तो अधिक उंचावत जाईल. आपणा सर्वांच्याच वतीनं विनायक भुजबळ आणि सौभाग्यवती स्मिता या सर्वांनाच मी शुभेच्छा व्यक्त करून थांबतो.